हॅलो गाईज, तर सकाळ सकाळ रेडी होऊन मी निघलो कॉलेजला जावाला. गेलो बामणडोंगरी स्टेशनवर. बामणडोंगरी स्टेशनवरशी गेलो डायरेक्ट आमच्या कॉलेजला. तर यो बघा आमचा कॉलेज. जर तुम्ही पण या कॉलेजला असशील तर नक्की कमेंट करून सांगा म्हणा. नंतर ही बघा आमच्या कॉलेजची लालपरी. नंतर तिथशी गेलो आम्ही मोमोज खावाला. तर आम्ही मोमोज प्लॅटर मागवलेला. त्याच्यासोबत आम्ही काहीतरी स्पायरल पोटॅटो पण मागवलेला. नंतर यो खाऊन झाला ना निघलो घरा जावाला. तर गेलो पनवेल स्टेशनला. पनवेल स्टेशनला पोचलो ना त्यांची ट्रेन पकडून निघलो घरा जावाला. घरा पोचलो. घरा पोचल्या पोचल्या तर यो आमचा छोटू बघा कसा नाचतंय. ना मना बोलते, "दीदी, मी रांगोळी वांगरली ना मना नाचून दाखवते ना चिरवते." आगाव पोऱ्या. नंतर आम्ही संध्याकाळचे निघलो जत्रन, गव्हाणची जत्रन, कारण आज गव्हाणला पालखी होती, तर आम्ही तीच बघायला गेलतो. तर पालखी तर निघलेली, तर पालखीचं आम्हाला मस्त दर्शन पण भेटला. नंतर दर्शन घेऊन आम्ही गेलो जत्रन. जत्रन बघते तर पक्की गर्दी, मरशी गर्दी होती. नंतर आम्ही बसलो पालण्यान. पालण्यान पण पक्की लाईन होती, तरी आम्ही बसलो. न त्यान पण माझी फाटली, तर एकूच पालण्यान बसलो. नंतर गेलो मोजितो पिवाला. मोजितो पिलं, मोजितो घेतलं तीन तिघींना आम्ही. न ते पिलं न नंतर गेलो खावाला, कारण खाना तर चालूच आहे. त्याच्यानंतर आम्ही स्पायरल पोटॅटो खावाला गेलो, म्हणजे तोंड आमचं चालूच आहे, बंदच नाही झाला. नंतर इथं ही पालखी निघलेली, तर ती बघली जराशी, ती बघली ना आया सगळी नाचत होती, तर माझी इच्छा झाली नाचाची, पुन्हाही नाचलो मी. त्याच्यानंतर गेलो देवलान, कारण देवलान गर्दी नव्हती, तर आम्हाला दर्शन पण नीट झाला, कारण पालखी निघलेली ना म्हणून अजिबात गर्दी नव्हती. आणि देवीचा देऊल पण असा मस्त सजवलेला होता, लय भारी असं फुलाबिलांचा डेकोरेशन केलता. त्या बघून झाल्यानंतर गेलो आम्ही शॉपिंगला. तर शॉपिंग केली, बांगड्या बिंगड्या घेतल्या मस्त. तर मी या इच्छी बांगड्या घेतल्या 100 रुपयाच्या आणि लय काही बी लय शॉपिंग केली मी, पक्की शॉपिंग केली. न घरा आलो. घरा आलो न मम्मीसला मी सगळा दाखवत होतो काय काय आणलाय मी. लय लय काही बी आणलेला, कारण सस्ता बार्गेनिंग करून करून आणलेला मी. तर यो आवरा सामान आणलाय मी. सो बाय, भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये.